शेतकरी मित्रांनो, आज 20 फरवरी 2024. आज आपण आलो आहे अमृत पॅटर्न पद्धतीने डेव्हलप केलेल्या कपाशी पिकाच्या प्लॉटमध्ये. आपण बॅकग्राऊंडमध्ये बघू शकता, या कपाशीची हाईट हे 12, 13, 14 फुटापर्यंत गेलेली आहे. उंची आपण बघू शकता, हे झाड, हे जो शेंडा आहे, हा शेंडा आपल्याला हाताला येत नाही आणि जेवढ्या प्रमाणात याची हाईट आहे तेवढ्याच प्रमाणात याला फळफांद्यासुद्धा आपल्याला बघायला मिळतात. इथं जे अंतर आहे दोन फळफांद्यातलं 2 इंचापेक्षा अधिक नाही आणि बुडापासून जे अंतर आहे फळफांदीतलं, पहिल्या फळफांदीतलं अंतर आहे 3 ते 4 इंचापेक्षा अधिक नाही. याचाच अर्थ हे नियोजन जे आहे अमृत पॅटर्न पद्धतीचं, यामध्ये सुरुवातीपासून शेवटपर्यंत जे फळफांद्या आहेत ह्या जर आपण मोजतो म्हटलं, मुख्य फळफांद्या म्हणजेच मोनोपोडिया आपण त्याला इंग्लिशमध्ये म्हणतो, ह्या 5 ते 6 आहेत इथं आणि सिम्पोडिया जे साईडच्या उपफळफांद्या आहेत ह्या ज्या आहेत ह्या कमीत कमी 50, 60, 55पर्यंत इथं आपल्याला बघायला मिळतात. म्हणजेच जेवढ्या जास्त फळफांद्या तेवढ्याच जास्तीत जास्त पात्या आणि बोंड आपल्याला इथं बघायला मिळतील. यामध्ये आधी सूर्यप्रकाश भेटत असल्यामुळे आपण बघू शकता हे सूर्यप्रकाश भरपूर मिळतो आणि हा जो पट्टा आहे 7 फुटाचा आहे, परत 5 फूट आहे, परत 7 फूट आहे आणि अल्टरनेट जे अंतर आहे 5 बाय 7 बाय 1 असं आहे आणि प्लांट टू प्लांट अंतर आहे 1 फूट आहे. आपल्यासोबत शेतकरी आहेत आणि जे आपले आजोबा आहेत समजा, ते आजपर्यंत शेती करत आहेत आणि त्यांना आपण सुद्धा मनोगत विचारणार आहोत की त्यांना इथं आल्यानंतर हे कपाशी बघितल्यानंतर त्यांचं मनोगत काय आहे. तर आजोबा, आपण कुठून आले, सर्वप्रथम आपला परिचय द्या.
माझं गंगाप्रसाद विठ्ठलराव बाशेट्टी, श्री गुरुदेव भक्त. आम्ही जामदरी, तालुका भोकर, नांदेड, जिल्हा नांदेड या गावून आलो. आम्ही हे सर्व कपाशी अमृत पट्टाची बघून खूप आनंद वाटला. खरंच कृषी कार्य आपला देश आणि या ठिकाणी एक कृषीचं एक आपल्याला पाहायला चिन्ह भेटलं. भरपूर अशी पाती आलेली होती, आलेली आहे, बोंडं भरपूर आहेत आणि एकरी आतापर्यंत त्यांनी 32 क्विंटल कापूस काढले. आता अजून पुढे तेवढाच निघते अशी आम्हाला सुद्धा शाश्वत आहे. खूप आनंद वाटला आणि पाटलाची भेट झाली.
बरं, तुम्ही आजोबा आता किती वर्ष झाले शेती करता?
आम्ही आतापर्यंत आज 40 वर्षापासून मी शेती करतो.
बरं, 40 वर्षामध्ये तुम्ही आता कापसाची शेती कंटिन्यू करायला समजा, तर तुम्हाला 40 वर्षामध्ये जे आज तुम्ही पाहिलं समजा, आज आहे तारीख 21 फरवरी 2024, 2024 मध्ये तुम्ही इथं कापूस पाहिलेला आहे समजा, तर तुम्हाला आजपर्यंत तुम्ही जे 40 वर्षापर्यंत शेती केलेली आहे त्या शेतीमध्ये आणि अमृत पॅटर्न पद्धतीचा जो आज तुम्ही कापूस बघितला याच्यामध्ये आणि तुमच्या शेतीमध्ये काय फरक वाटते तुम्हाला?
हो. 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 हा. काहीच नाही, आम्ही असं रासायनिक बरंचसं खत वापरून आतापर्यंत आम्ही 4 किंवा 5-6 क्विंटलच्या वर काढलो नाही.
हां हां बरं.
आमचा अंतर म्हणजे 3 बाय 4, 4 बाय 1 पट्टा असा आम्ही लावत गेलो.
3 बाय 3, 4 बाय 1 मध्ये
हा, 4 ते 5 क्विंटलच्या याच्या पुढे आतापर्यंत आमच्या 40 वर्षाच्या कालावधीमध्ये काढलो नाही. म्हणूनच आम्ही
तुम्ही आता 40 वर्षामध्ये आजपर्यंत असा कापूस बघितला का?
नाही नाही नाही, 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 नाही नाही, एकदम प्रत्यक्षात एक आम्हाला या ठिकाणी कृती भेटली पाहायला, खूप चांगला वाटलं, आनंद वाटला.
जे प्रामाणिकपणे सांगा, असं नाही का बुवा इथं आम्ही व्हिडिओ शूट करतो बोलतो असं म्हणून नाही.
काही लोक नोकरी शोधतात, तर आपल्याच घरी एक 2-4 एकर जमीन असली तर नोकरी शोधायची काही गरज नाही.
नाही, हे नवीन प्रयोग जर केले.
म्हणून या नवीन पद्धतीनं खूप आनंद वाटते. एक शिनबाग हारते आल्यानंतर आम्ही आता जवळपास 100 ते 125 किलोमीटर आलो. एक पाहून खूप आनंद वाटला, आपली भेट झाली आणि आदर्श काम वाटलं या ठिकाणी. या आमच्या आतापर्यंत आम्ही आमच्या महाराष्ट्रामध्ये बी आम्ही पाहिलो नाही, त्या ठिकाणी पाहायला मिळालं. नोकरीत आनंद मानतात, पण त्याहीपेक्षा शेतीमध्ये एक नैसर्गिक हवा मिळते, चांगलं वायूसुद्धा चांगला मिळते. खूप आनंद वाटते. असं एक मस्त त्या ठिकाणी फ्लॅट बांधलेला आहे, त्याच्यात खूप आनंद घ्यासारखा आहे, म्हणून मला एक आनंद वाटतो.
चालेल, धन्यवाद.